गावामध्ये गावामध्ये आल्यानंतर म्हणजे भिक्षान देवी भव. आई भिक्षा वाढा, संन्यासी बुवा बघितलं, आई भिक्षा वाढा, आई भिक्षा वाढा, भिक्षान देवी भव. मग ते काय झाले, भिक्षा मागाय गेले का घरी, आणि तिथं आपले बाई आपली आपली स्वयंपाक करू लागली. आणि मालकानं सांगितलं, मी आंघोळला पाणी टाकलं होतं, पाणी गरम जास्त झाले. काय झाले? पाणी गरम जास्त झाले, थोडं थंड पाणी घेऊन या. मग ती बाई स्वयंपाक करता करता तिची बायको उठली, थंड पाणी दिलं. आंघोळ करायला सुरुवात केल्यावर म्हणले काय विसरलं म्हणजे आमचं सगळं. ती बिचारी आपली पती बरं बायको ऐकत हातात नव्हते का, कळत नव्हतं का, अगोदर अशी म्हणणार नव्हती बरं का बिचारी. ती पतिव्रता बाई होती. तिनं दिलं आणून, टावेल आणून दिलं, साबण आणून दिलं, गरम पाणी द्यायचं थंड पाणी आणून दिलं. आणि ते म्हणून लागले बरं का आंघोळ करता, म्हणले लवकर मला दारा खेळायला जायचे, थोडं कोर्टामध्ये काम आहे आणि मी आंघोळ करेपर्यंत दोन भाकरी करा आणि मी धोतर बितर देऊ असतो का, धोतर होते का मला माहित नाही, आपलं आमच्या पॅन्ट घालत असतो तो चहा लगेच करा, चहा प्यायला लगेच थोडी भाकर खातो. ते संन्यासी बुवा ऐकू लागले, असं ते संन्यासी बुवा ऐकू लागले.
गप मांडी.
ते म्हणला मी जर लग्न केलं असतं, बायको केली असती, मी असंच बायकोला काम सांगितलं असतं, पाणी आणून दे, टावेल आणून दे, मला हा चहा चहा आणून दे असं म्हणलं असतं.
चहा दे, चहा दे.
बाई म्हणला मी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, लग्न केलं असतं बरं झालं असतं, मी संन्यासी झालो म्हणला माझा जन्म फुकट गेला, मी संन्यासी झालो, मी फुकट गेला माझा जन्म, लग्न केलं असतं बरं झालं असतं. त्या बिचारीनं आपलं भाकरी वाढली, जेवण केलं, भिक्षा वाढली, पण ह्याला दिवसभर ते ध्यान लागलं, एकच चिंतन की आपण लग्न केलं असतं बरं झालं असतं, आपण लग्न केल्यामुळे आपल्याला स्वयंपाक करावा लागतो, आपल्याला कपडे धुवावं लागतात, आपल्यालाच भाकरी करावं लागते, आपल्याला गरम पाणी घेऊन आपल्या आंघोळ करावं लागते, कोण आहे आपली सेवा करायला. दिवसभर म्हणले, संध्याकाळी घरी गेले. घरी गेल्यानंतर त्या आश्रमाच्या काठाला एक आड होता, आड पहिले आड असायचे ना, त्या आडाच्या काठावर असं एवढा काठ होता, त्या काठावर झोपलं ते बा गोसाई मध्ये गरमी होऊ लागली म्हणून बाहेर झोपलं. झोपल्यानंतर ते स्वप्न पडलं, दिवसभर जे चिंतन केलं ते स्वप्न पडलं. लगेच बरं का सूर्य पण आलं, मुलगी सुंदर गोरी असणार बरं का, हुंडा पाच लाख, म्हणजे पाच लाख, अंगठ्या दोन, बरं दोन आता घ्यायचे घ्यायचे दोन अंगठ्या झाल्या. म्हणले आता हा पाच लाख रुपये हुंडा, दोन अंगठ्या, लग्न म्हणले डीजे लावा म्हणले डीजे.
साधं लग्न जमत नाही म्हणले. आता पहिलं गेलं बाई पिपाण्या, आमच्या घराला पिपाण्या होत्या. टू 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 म्हणजे डीजे लावा डीजे. हा म्हणजे डीजेला पैसे पकडला नाही म्हणजे मग लग्न म्हणले बरोबर डीजे काय करावं वडिलाचं लग्न थाटामाटामध्ये झालं, ब्राह्मण झालं, स्वस्ती झालं. ब्राह्मणा म्हणलं सहा वर्ष सहा वर्ष वर्ष म्हणलं किती जाती शिदोरी झाली. आली मुलगी नांदायला. नांदा आल्यानंतर बघा वर्ष झाल्यानंतर एक मुलगा झाला. मुलगा झाल्या बायको म्हणली दाटण व्हायला थोडं पलकडं सारखा हे सरकलं पुणे आता आड ते आडच खाडलं होतं. पुन्हा दोन वर्ष तीन वर्ष गेले, पुन्हा एक मुलगा झाला. म्हणले थोडं पलकडं सारखं म्हणले दाटण व्हायला. म्हणले आता बारसं बिरसं झालं, आता म्हणले बस झाले दोन मुलं म्हणले कुटुंब नियोजन. म्हणले तसं नाही, डोकं धरा मुलगी लागते म्हणले. डोकं धरा मेल्यानंतर डोकं धरा मुलगी लागते म्हणजे एक मुलगी होऊया. स्वप्नामध्ये काय का तीन वर्ष पुन्हा झाली, पुन्हा मुलगी झाली म्हणजे पलकडं सारखं आता कुठं मसनासारखं झालं पुढे सारखा म्हणल्यावर खाली आड होता पन्नास फूट, त्याच्यात पाणी नव्हतं, नुसता खडक होता. आणि पन्नास फुटावर खाली पडल्या त्याचं काय राहिलं आता. डोकं फुटलं, रक्त बंबाळ झाला, हात पाय असताना मोडले. आणि मोठ्या रडाला धावा धावा धावा. लोक म्हणले चोर चोर नाही म्हणले मी पडलो आडात. लोक धावत आले तर संन्यासी बाबा आडामध्ये पडले. दोरी लावली, वरी बांधली, लोकांनी ते धरले, जाऊन त्यांना बांधलं, वरी काढलं, पाणी पाजलं, हवा घेतली. म्हणजे संन्यासी बाबा आडात कशी पडलं? म्हणलं बायकोनं पाडले. बायको लोक म्हणले खाली पडल्यामुळे डोक्याला मार लागला, मार लागल्यामुळं मेंदू थोडा काय झाला सरकायला लागला. म्हणले संन्यासी महाराज तुमचं लग्न झालं नाही, तुम्ही थोडं भानावर या, थोडं खरं नेमकं काय ते सांगा. हां, मेंदूला मार लागल्यामुळं तुम्हाला जरा भानावर नाहीत म्हणले तुम्ही, नेमकं काय झालं? म्हणले बायकोनं पाडलंय हो, आता काय करावं? म्हणजे तुमचं लग्न झालं नाही म्हणजे बायको नाही का? नाही का? म्हणले नाही. आणि म्हणले हे हे काय मोडले, पाय काय ना मोडले, डोकं काय ना फुटलंय? नाही म्हणायचं होतं आहे, आहे म्हणायचं होतं नाही, मग आहे का नाही? अवघड प्रश्न होय.